नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आपण कधीकधी खूप प्रयत्न करूनही आपले काम मार्गी लागत नाही आणि आपण यशस्वी होत नाही, आपल्याला यश येत नाही. त्यामागे काहीतरी अडथळे असतील असे आपल्याला वाटते आणि असं जर होत असेल तर कोणतेच काम मार्गी लागत नसेल तर हा video तुम्ही पूर्ण पहा, याच्यातून तुम्हाला काहीतरी मार्ग नक्की सापडेल. तर मंडळी, पहिला आहे, रोज भगवंताचे नामस्मरण केले पाहिजे. यामुळे आपले मन प्रसन्न राहते, वाईट बुद्धी निर्माण होत नाही. रोज भगवद्गीतेचे पारायण नक्की करावे, बुद्धीला नवी चालना मिळते. दुसरं आहे, रोज सकाळी झोपून उठल्यानंतर आपला डावा पाय किंवा उजवा पाय जमिनीवर ठेवावा. असे केल्याने त्या दिवशी आपल्या कोणत्याच कामांमध्ये अडथळे निर्माण होत नाहीत. तिसरं आहे, सकाळी उठल्यावर आपल्या हाताचे दर्शन घ्यावे, त्यामुळे आपला दिवस चांगला जातो. असे म्हटले जाते की हातांमध्ये गोविंद, सरस्वती आणि लक्ष्मी या देवतांचा वास असतो आणि याबद्दल आपल्याला एक श्लोक माहिती असेलच, कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम. चौथा आहे, प्रत्येक सोमवारी महादेवांसमोर पिठाने बनवलेला पंचमुखी दीपक जरूर लावावा, जेणेकरून आपले प्रत्येक काम यशस्वीरित्या पार पडू शकेल. पाचवा आहे, रोज सकाळी उठल्यानंतर पूजा आरती करताना आरतीच्या दिव्यामध्ये 3 लवंगा टाकाव्यात. असे केल्याने सर्व अडचणींचा नाश होतो व आपल्या कामांमध्ये विजय प्राप्त होतो असे म्हटले जाते. सहावा आहे, कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाताना तुळशीची 3 पाने खाऊन निघावे. असे केल्याने आपल्या कामांमध्ये कोणताही अडथळा निर्माण होत नाही असे म्हटले जाते. सातवा आहे, प्रत्येक शनिवारी संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा करून किंवा आपल्याकडे मोहरीचं तेल नसेल तर कुठल्याही तेलाचा दिवा करून पिंपळाच्या झाडाजवळ जरूर लावावा आणि पिंपळाच्या झाडाला 7 फेरे जरूर घालावेत. या उपायाने देखील आपले कामे पूर्ण होऊ शकतात. आठवं आहे, कोणत्याही महत्त्वाच्या किंवा शुभ कामासाठी बाहेर पडताना जर आपल्याला वाटत असेल की कामामध्ये कोणतीही अडचण येऊ नये तर आपल्या घराच्या मुख्य दरवाजातून प्रथम उजवा पाय टाकून बाहेर पडावे. तसेच नववा आहे, एक नारळ घेऊन त्यावर कुंकवाचा टिळा लावावा आणि आपल्या कामाच्या ठिकाणी बरोबर घेऊन जावे आणि जेव्हा आपले काम यशस्वी होईल तेव्हा तो नारळ गणपती बाप्पाच्या मंदिरात जरूर अर्पण करावा. दहावा आहे, प्रत्येक सोमवारी शंकराच्या मंदिरात जाऊन भगवान शंकरांना दूध आणि पाण्याचा अभिषेक जरूर करावा आणि शंकराच्या पिंडीजवळ पंचमुखी दिवा लावावा. शंकरांना बेलाचे पान अर्पण करावे आणि जल अर्पण करावे. 11 आहे, सकाळी उठल्यावर आंघोळ करून तांब्याने तुळशीला जल अर्पण करावे आणि तुळशीला 7 वेळा प्रदक्षिणा जरूर घालावी. तसेच 12वं आहे, घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टाच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये. पैसा हा पैसाकडे जातो हे शाश्वत सत्य आहे. 13वं आहे, दर शनिवारी आपल्या हाताने एक पिठाचा पंचमुखी दिवा बनवून हनुमान मंदिरात घेऊन जावे आणि त्याच्यामध्ये मोहरीचे तेल टाकून मारुतीच्या चरणी ते 5 वाती असलेला दिवा प्रज्वलित करावा. असे केल्याने आपल्या कामांमध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतात. तर मंडळी, वरीलपैकी कोणताही उपाय श्रद्धा ठेवून केल्यास तुम्हाला प्रत्येक चांगल्या कामांमध्ये निश्चितच यश मिळू शकेल. तर मंडळी, हा video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.